तर मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य या योजनेसाठी आता राज्य सरकारमार्फत निधी वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये 2 महिन्यांचे निधी वितरित करण्यात आलेला आहे. एक म्हणजे डिसेंबर आणि दुसरा म्हणजे जानेवारी, अशा दोन्ही महिन्यांचे आता पैसे 3000 रुपये थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत 3 जानेवारी 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत जे आहे राज्यातील जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत आणि हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्हाला वाट बघण्याची गरज नाही. आजपासून हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या GR मध्ये त्यांनी माहिती काय दिलेली, निधी किती वितरित करण्यात आलेले ते संपूर्ण बघूया. शासन निर्णय बघू शकता. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 129 कोटी 79 लाख 52 हजार एवढा, तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेवरील आस्थापनेसाठी 51 कोटी 86 लाख 88 हजार इतकं अर्थसंकल्पीय तरतुदामध्ये एवढी रक्कम जी आहे मंजूर करण्यात आलेली होती. त्यानुसार जे आहे राज्य सरकारनं वेळोवेळी अनुदानाचे वितरण करण्यात आलेलं आहे. यामध्ये बघितलं तर संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 82 कोटी 16 लाख 48,700, तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेसाठी 33 कोटी 12 लाख 52,760 एवढा निधी जे आहे वितरित करण्यात आलेलं आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेले अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या जिल्हा आस्थापनेसाठी 18 कोटी 82 लाख 18 कोटी 32 लाख 69,030 एवढी रक्कम जी आहे वितरित करण्यात आलेली आहे. तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य म्हणून या ठिकाणी 7 कोटी 27 लाख 1,260 रुपये एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा जो निधी आहे तो 2 महिन्यांचा निधी असणार आहे. यामध्ये डिसेंबर महिन्यांचा निधी डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025 यासाठी हे पैसे जे आहेत वितरित करण्यात आलेला आहे. आता सर्व विभागीय आयुक्तांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे आणि जिल्ह्याने त्यांच्या जिल्ह्यातील तालुकांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करण्यात यावे. सदर होऊन वितरित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी मागणी केलेली होती. आता सर्व जो निधी आहे जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्यासाठी त्यांनी 2 विवरणपत्र दिलेले आहेत. आता विवरणपत्रामध्ये त्यांनी काय दिलेले आहेत, आता पुणे जिल्ह्यांसाठी किती निधी आहे, त्याचबरोबर कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्यांनी विभागानुसार जे आहे निधींचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. निधी त्यांना किती लागणार आणि त्याच्यासाठी राज्य सरकारनं निधी किती या ठिकाणी जे आहे खर्च करण्यास मान्यता दिलेली आहे, वितरित करण्यास या ठिकाणी दिलेली आहे परवानगी. त्यानंतर विवरणपत्र 2 मध्ये बघितलं तर यामध्ये डिसेंबर महिना आणि जानेवारी महिना या 2 महिन्यांच्या अनुदानाचे पैसे जे संजय गांधी निराधार अनुदान योजना असतील किंवा श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना असतील, या 6च्या 6 विभागांसाठी जे आहे राज्य सरकारमार्फत जे आहे निधींसाठी या ठिकाणी जे आहे वेतनांसाठी पैसे या ठिकाणी वितरित करण्यासाठी जे आहे परवानगी दिलेली आहे आणि त्याच्यासाठी निधीसुद्धा राज्य सरकारनं वितरित केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी निधी संबंधी संपूर्ण माहिती या चार्टमध्ये दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे बघितलं तर 2 चार्ट आहे. एक वृद्धभूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी, ज्यामध्ये वृद्धभूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी 7,21,32,380 एवढे निधी जे आहेत वितरित करण्यात आलेला आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी 17,58,92,760 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा जो निधी आहे वेतनांसाठी आहे. प्रत्येक जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता वेतन जे आहे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये DBT अंतर्गत जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर लाखो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता जे आहेत संजय गांधी निराधार अनुदान योजने असतील किंवा श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थी असाल किंवा वृद्धभूमी शेतमजूर असाल तर असे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता 3000 रुपये जमा केले जाणार आहे. हा एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. 1500 1500 असे 2 महिन्यांचे पैसे राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेले आहे. हे पैसे थेट DBT अंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे जर तुमच्या बँक खात्याला आधार नंबर लिंक नसेल, लिंक करून घ्या, जेणेकरून तुमचे हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. नाहीतर तुम्ही एक पोस्ट ऑफिसचा अकाउंटसुद्धा उघडू शकता आणि त्या बँक खात्यामध्ये थेट पैसे जमा होतील. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.